नमस्कार आपण पाहत आहात महाराष्ट्र नंदन न्यूज ट्वेंटी फोर बातमी अशीची बदल घडवेल नाशिक शहरात चरस विक्री करणारा सराईत मुंबई नाका पोलिसांच्या ताब्यात दिनांक वीस एक दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेनऊ वाजण्याच्या दरम्यान मुंबई नाका पोलीस ठाण्याची पोलीस शिपाई एकोणीसशे सत्त्याण्णव फरीद इनामदार यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की इसम नामे सलमान फालके वय पंचवीस ते तीस वर्ष रंग सावळा अंगात काळपट रंगाचा शर्ट व काळ्या रंगाची जीन्स घातलेला दिनांक एकवीस एक दोन हजार पंचवीस रोजी रात्री एक वाजण्याच्या दरम्यान आग्रा मुंबई हायवे सर्व्हिस रोडवर एन डी सी सी बँकेजवळ वडाळा नाका नाशिक या ठिकाणी चरस या अंमली पदार्थाची विक्री करण्याकरिता येणार आहे अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदरची माहिती त्यांनी लागलीच वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री संतोष नरुटे यांना कळवली त्या अनुषंगाने व पोलीस निरीक्षक संतोष नरुटे यांनी लागलीच सदर बातमीची माहिती वरिष्ठांना देऊन छापा कारवाई कामी परवानगी प्राप्त करून घेतली त्यानंतर पोलीस निरीक्षक संतोष नरुटे यांनी मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश शिरसाट यांच्या नेतृत्वाखाली छापा पथक नेमून दोन पंचांना बोलावून घेऊन कारवाईच्या अनुषंगाने सूचना दिल्या त्यानंतर आवश्यक ती कायदेशीर का, कार्यवाही पूर्ण करून मुंबई नाका पोलीस ठाण्याकडील छापा कारवाई पथकाने महाराष्ट्र कृषी उद्योग विकास महामंडळ मर्यादित विभागीय कार्यालय नाशिक येथे सापळा लावून थांबले असता मध्यरात्री बारा वाजण्याच्या सुमारास एक संशयित इसम अंगात काळ्या रंगाचा शर्ट व काळ्या रंगाची जीन्स पॅन्ट परिधान केलेले दिसला त्यास पथकाने चारही बाजूने अटकाव करून त्यास ताब्यात घेऊन त्याचे नाव व पत्ता विचारला असता त्याने त्याचे नाव सन्मान शकील फाल्के वय बत्तीस वर्ष राहणार प्लॉट नंबर चारशे चार श्रद्धा बिल्डिंग बी विंग अमृतनगर पाईप कंपाऊंड ब्रुम बृंभा ठाणे असं सांगितलं त्यावेळी त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या जीन्स पॅन्टच्या उजव्या बाजूच्या खिशात खाकी रंगाच्या कागदी पाकिटात एका प्लास्टिकच्या पारदर्शक जिपर लॉक पिशवीमध्ये हिरवट काळपट रंगाचा उग्र वास असलेला एकोणपन्नास ग्रॅम वजनाचा अंमली पदार्थ चरस मिळून आल्याने पथकाने त्यास मिळून आणलेल्या मुद्देमालासह ताब्यात घेतलं त्यावरून मुंबई नाका पोलीस ठाण्याचे गुन्हा रजिस्टर नंबर औषधी द्रव्य व मनोव्यापारावर परिणाम करणारे घटक एन डी पी सी कायदा गुन्हा दाखल करण्यात आला आहे सदर आरोपीचा अभिलेख तपासला असता त्याच्यावर यापूर्वी इंदिरानगर पोलीस ठाणे नाशिक येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे अडुसष्ट ऑब्लिक दोन हजार तेवीस एन डी पी एस कायदा कलम आठ क वीस व बावीस क एकोणतीस अनन्वय गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्यात तो जामिनावर आहे गुन्ह्याचा पुढील तपास श्री एम एल शेख पोलीस उपनिरीक्षक मुंबई नाका पोलीस ठाणे नाशिक शहर करत आहे दिनांक वीस एक पंचवीस रोजी साधारण रात्री साडेनऊच्या दरम्यान मुंबई नाका पोलीस ठाण्याचे पोलीस शिपाई एकोणीस सत्त्याण्णव फरीद इनामदार यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की इसम नामे सलमान फालके हा एकवीस एक, एक पंचवीस रोजी साधारण झिरो झिरो तीस साडेबारा रात्री साडेबारा ते एकच्या दरम्यान चरस हा अंमली विक्री करण्यासाठी मुंबई आग्रा रोड जो आहे वडाळा नाका या ठिकाणी येणार आहे अशी माहिती आम्हाला मिळाल्याने आम्ही तात्काळ सदरची माहिती जी आहे ती वरिष्ठांना कळवली आणि माझे सहकारी क्राईम पी आय सुधीर पाटील सर आणि आम्ही ए पी आय सिरसाठ यांना घेऊन तात्काळ पथक तयार करून सदर ठिकाणी दोन पंचांना घेऊन सापळा लावला आणि साधारण एक साडेबाराच्या दरम्यान जे वर्णनाप्रमाणे जी माहिती मिळाली होती आणि तो जी सम आला याबाबत खात्री झाल्यानंतर आपण त्याला ताब्यात घेऊन दोन समक्ष त्याच्याकडून आपण एकोणपन्नास ग्रॅम चरस जप्त केलेला आहे सदर आरोपी अटक करून आपण माननीय न्यायालयासमोर हजर केलं आहे आणि न्यायालयाने त्याला न्यायालयानं ने कोठडी सोडवले आहे सदर आरोपीचा जो त्यांनी चेरस आणलं होतं हे चेरस त्याने कोठून आणलं आणि याच्यामध्ये कोण येणार आहे ह्या गोष्टीची शहानिशा चालू आहे सदर गुन्ह्याचा तपासा मुंबई नाका पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक मुस्तफा शेख हे करत आहेत सदरचा आरोपी हा रेकॉर्ड वरचा आहे इंदिरानगर हद्दीमध्ये एक एनडीपीएस ची कारवाई झाली होती स्क्वॉड कडून त्या गुन्ह्यामध्ये हा आरोपी आहे आणि सदर आरोपी हा विशेष म्हणजे मुंबईवरून हा मुंबऱ्याचा आहे आणि हा हजेरी देण्यासाठी स्क्वॉड एनडी पी एस स्क्वॉड या ठिकाणी आला होता दरम्यान ही त्याने एन डी पी एस चा गुन्हा केलेला आहे अजून पुढील तपासा ती निष्पन्न होईल मग तशी तशी आपण बाकी लोकांना निष्पन्न करून कायदेशीर कारवाई हा एनडीपीएस चा पदार्थ होता एमडी